श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र शुक्ल नवमीपर्यंत, म्हणजेच रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्रीचा उत्सव असणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा, वर्षातून चार नवरात्री असतात. दोन गुप्त नवरात्री असते, एक असते शारदीय नवरात्री आणि एक असते चैत्र नवरात्री. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्रीमधला फरक बघायला गेलं तर बघा, चैत्र नवरात्री ही आपण आपलं मानसिक कष्ट, आर्थिक त्रास, शारीरिक कष्ट दूर करण्यासाठी आपण चैत्र नवरात्री साजरी करत असतो आणि शारदीय नवरात्री ही संसारिक अडचणी दूर करण्यासाठी आपण शारदीय नवरात्री साजरी करत असतो. चैत्र नवरात्रीची सुरुवात कधीपासून होणार आहे तर तीस मार्च चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत सहा एप्रिल पर्यंत असणार आहे. रामनवमी आणि चैत्र नवरात्री दोन्ही आपल्याला साजरी करायची आहे. तर ह्याच बद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, काही ठिकाणी जसं आपण शारदीय नवरात्रीला घटस्थापना करतो, काही लोक शारदीय चैत्र नवरात्रीला सुद्धा घटस्थापना करतात. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. बघा, ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्रीला शारदीय नवरात्री साजरी करत असतो, विविध देवींची उपासना करत असतो नऊ दिवस, त्याच पद्धतीने आपल्याला चैत्र नवरात्री सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला साजरी करायची असते. देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. बघा, यंदा द्वितीया आणि तृतीया तिथी एकाच दिवशी आली आहे, म्हणून हा जो चैत्र नवरात्रीचा जो कालावधी आहे तो आठ दिवसांचा आहे. तर बघा, आपल्याला सेवा काय करायची आहे, आई भगवतीची, आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं, संसारिक माणसाला आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे. बघा, बहुतेक लोकांना आपली कुलदेवी माहिती नाहीये. तुम्ही केंद्रात जा, तुम्हाला मदत होईल, किंवा तुमचे जवळचे जे नातेवाईक आहेत त्यांना संपर्क करा, नक्कीच तुम्हाला तुमची कुलदेवी मिळेल. जशी आपल्याला आपल्या आईची आस लागलेली असते ना, त्याचप्रमाणे आपल्या आईला सुद्धा आपली आस लागलेली असते. बघा, आता सेवा काय करायची ते मी तुम्हाला सांगते. ज्यांच्या घरात घटस्थापना होते त्यांच्याकडे सगळी विधी पूजा केली जाते, पण ज्यांच्याकडे आपल्याकडे आता आमच्याकडे सुद्धा घटस्थापना चैत्र नवरात्रीला नाही होत, मग ह्या टायमाला आपल्याला सेवा काय करायची मी तुम्हाला सांगते. बघा, अखंड दिवा या नवरात्रीमध्ये प्रज्वलित करायचं.
बघा, तुम्ही या दिवशी घटस्थापना नसाल करत करत असाल तरी तुम्हाला अखंड दिवा अखंड दिवा लावू शकता पूर्ण नऊ दिवस. त्याचबरोबर तुम्ही मंगल कलशची स्थापना करू शकता. बघा, जसं आपण देवघरात मंगल कलशाची स्थापना करतो ना, त्याच पद्धतीने तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करू शकता. अखंड दिवा लावायचा. बघा, दिवा जरी शांत झाला तरी घाबरू नका, परत देवाची माफी मागा आणि तुम्ही परत दिवा प्रज्वलित करू शकता. बघा, ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्रीला देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो, सेवा करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला चैत्र नवरात्रीला सुद्धा देवीच्या नऊ दुर् नऊ दुर्गाच्या नऊ रूपांची आपल्याला सेवा करायची असते. बघा, अतिशय सुंदर प्रभावी अशी सेवा दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचे आहे. अतिशय सुंदर ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचा आहे. बघा, गुढीपाडव्यापासून ते पौर्णिमेपर्यंत केंद्रात रोज सामुदायिक पारायण होत असतं दुर्गा सप्तशती पाठचं. तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तुम्ही सामुदायिक पारायणला सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि तिकडे तुम्ही करू शकता सेवा. नाही शक्य होत, आसपास कुठे केंद्र नाही आहे, तर तुम्ही घरात बसून देवीसमोर तुम्ही आपल्या मंगल कलशाच्या समोर बसून सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही बघा, आठ दिवसात तुम्ही आठ पारायण करा, नऊ करा किंवा तीन करा किंवा निदान एक पारायण तरी करा. बघा, दुर्गा सप्तशती पाठ हे एकाच बैठकीत करायचं असतो पूर्ण पारायण. जर तुम्हाला शक्य नसेल, जसं आपण स्वामी चरित्र सारामृतचं पण पारायण बघा एका बैठकीत करत असतो, जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रोज दोन दोन अध्यायाचा पाठ करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे बघा, दिव्य कवच पासून सुरुवात करायची आहे, मग त्याच्यानंतर एक आणि दोन अध्याय करू शकता, त्याच्यानंतर परत तुम्हाला दुसऱ्या दिवशी तिसरा आणि चौथा असं तुम्ही दोन दोन अध्याय करू शकता. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला सगळं रा-, रात्री सुक्तम, क्षमापदा स्तोत्रम हे सगळं तुम्हाला पाठ करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, काही शक्य नाही होत तर तुम्हाला रोज नवर्ण मंत्र एकशे आठ वेळा जप करा, जेवढं होईल तेवढं तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल तरीही तुम्ही नवर्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा. या मंत्राची एक माळ तरी पाठ करावी. बघा, आठ पारायण जर तुम्हाला झाले दुर्गा सप्तशती ते नक्की करावे, नाही जमलं तर एक तरी करायचा प्रयत्न करा. आणि बघा, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी श्री सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पठण करावं. तुम्ही रोज अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पाठ करायचा. आणि बघा, जेव्हा आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करत असतो ना, जेव्हा बघा आपण रात्री सुक्तम, बघा दुर्गा सप्तशती पाठ ग्रंथ जेव्हा तुम्ही पारायण करताना दिव्य कवच, रात्री सुक्तम हे जे सर्व स्तोत्र आहेत ना, ते सर्व स्तोत्र पाठ केल्याने ना आपल्या आयुष्यातले किती आजार, किती अडचणी कमी होतात. त्याच्याच बरोबर बघा, त्यां-, प्रत्येक दुर्गा सप्तशती पाठची प्रत्येक फलश्रुती आहे ना इतकी सुंदर आहे. तुम्ही ना रोज जर एक एक अध्याय जरी पठण केलात ना, तुमची कितीतरी अडचणी कमी होतील.
त्यानंतर बघा, तुम्हाला ह्या ज्या कालावधीमध्ये नवरात्री, चैत्र नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी तुम्ही एक दिवस तरी तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. त्याच्याच बरोबर तुम्हाला देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे देवीची मूर्ती असेल तर देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता, फोटो असेल तर फोटोवरती करू शकता, कुलदेवीचं टाक असेल तर त्याच्यावरती करू शकता, किंवा बघा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन करताना सुद्धा तुम्ही नवर्ण मंत्राचा जप करा, श्री सुक्तमचा जप करू, श्री सुक्तमचा पाठ करू शकता किंवा नवर्ण मंत्र चं नाम जप करत तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ शक्य होत नाही तर दररोज अकरा वेळा कुंजिका स्तोत्रमचा पाठ करा. बघा, जे लोक जे कोणी कुंजिका स्तोत्रमचा पाठ करतं त्याला दुर्गा सप्तशती पाठ करण्याचं फळ मिळत असतं. त्याच्याच बरोबर बघा तुम्ही अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करू शकता. बघा, आपलं जे मार्गशीर्ष महिन्याचं पुस्तक आहे, ग्रंथ आहे महालक्ष्मीची कथा, त्याच्यामध्ये सुद्धा महालक्ष्मी अष्टकम आहे. महालक्ष्मीचं अष्टकमचं पठण अकरा वेळा आवर्जून करावं. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. खूप सुंदर आणि प्रभावी सेवा आहे ही. पण तुम्ही जर नित्यसेवेमध्ये दररोज महालक्ष्मी अष्टकमचा पाठ केला तर तुम्हाला चांगले अनुभव बघायला मिळतील. बघा, नवरात्रीच्या कालावधीमध्ये महिलांनो जेवढं जमेल तेवढा देवीची सेवा करायचा प्रयत्न करा. असा विचार मनात अजिबात आणू नका की मी करू का की नको, मग माझा मानसिक धर्म येईल. बघा, जर मानसिक धर्म आले तर ते चार पाच दिवस तुम्ही स्किप करा. जेवढे दिवस तुम्हाला मिळतील तेवढे दिवस तुम्ही सेवा करायचा प्रयत्न करा. बघा, चैत्र नव चैत्र नवरात्रीमध्ये जेव्हा आपण कुलदेवीची सेवा करत असतो तेव्हा कुठेतरी आपल्या आयुष्यात जे काही अडचणी आहेत ते कमी होत असतात. बघा, दररोज नित्यसेवेमध्ये आपल्याला कुलदेवीची जास्त सेवा करायला शक्य होत नाही, म्हणून नवरात्रीचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण कुलदेवीची सेवा केली पाहिजे. त्याचबरोबर बघा, रामनवमी सुद्धा आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र शुक्ल नवमी ला रामनवमी आहे. त्या कालावधीमध्ये एकदा तरी तुम्ही राम रक्षा स्तोत्र पठण करावं. बघा, राम रक्षा स्तोत्रामध्ये एवढी ताकद आहे ना, आपल्या शरीरातले जे काही आजार आहे, बघा राम रक्षा स्तोत्र जे पाठ करतात त्यांना माहिती असेल, त्याच्यामध्ये असतं प्रभू श्रीरामांना आपण प्रार्थना करत असतो की आपल्या शरीरातील प्रत्येक अवयव त्याच्यासाठी ती प्रा प्रार्थना असते. तुम्ही रामरक्षा स्तोत्र अकरा वेळा पाठ करा, तीन वेळा पाठ करा, पाच वेळा करा, एक वेळा करा. बघा, काही जास्त नाही, तुम्हाला जास्त जमत नसेल तर एकदा तरी पठण करा. बघा, एकदा पठण करायला जास्त एक मिनिट सुद्धा लागणार नाही. तर बघा, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये घरात धूम्रपान, मद्यपान, मांसाहार वगैरे करू नका.
त्यानंतर बघा, घरात छान पवित्र वातावरण ठेवायचा प्रयत्न करा. कधीच कुठल्याही सणवार असेल तर घरात चिडचिड होणार नाही ह्याची काळजी घ्या. तर बघा, खूप प्रभावी सेवा आहे रामरक्षा स्तोत्रसुद्धा, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. तुम्ही तुमच्या मुलांकडून सुद्धा करून घ्या किंवा तुम्ही श्रवण करू शकता, यूट्यूबला लावून द्या, आपल्या मुलांच्या कानावरती सुद्धा पडत राहील. आणि दुर्गा सप्तशती पाठ आवर्जून करा. काही मांडणी वगैरे करायची गरज नाही. आपण देवासमोर बसून आपल्या देवीचा फोटो असतो, ताक असतो कुलदेवीच्या, त्याच्यासमोर बसून तुम्ही सेवा करू शकता. किंवा आसपास तुमच्याकडे कोणी घटस्थापना करत असेल स तिथे समोर तुम्ही देवीच्या समोर घटस्थापनाच्या समोर बसून सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.